तुपाचा तडका दिलेला आज आपण बनवतोय चिकन अळणी भात. अतिशय टेस्टी आणि रसभरीत हा चिकन अळणी भात बनला जातो, ते पण घरच्या घरी. तर मी आज हॉटेल स्टाईल चिकन अळणी भात बनवत आहे. खूप सोपी पद्धत वापरून आणि झटपट तयार होणार आहे.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे चिकन अळणी भात. अतिशय टेस्टी हा भात बनणार आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर पुण्यामध्ये जगदंब हॉटेलमध्ये हा भात फेमस आहे, अळणी भात खूप छान आणि टेस्टी त्या हॉटेलमध्ये बनवला जातो. तर मी आज मस्त असा घरच्या घरी आज एकदम सोपी पद्धत वापरून जसा हॉटेलमध्ये भेटतो त्याच पद्धतीने मी आज चिकन अळणी भात बनवून दाखवणार आहे. चला तर मग आता आपण चिकन अळणी भात बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी चिकन शिजवून घेतलेला स्टॉक आहे. तर 1 किलो चिकन मी शिजवलेलं होतं. जास्त चिकन असेल तर आपला स्टॉक जास्त निघतो, अळणी पाणी जास्त निघते, म्हणून इथे मी आज 1 किलो चिकन शिजवून घेतलेलं आहे. जर जास्त चिकन असेल तरच अळणी पाणी जास्त निघते चिकनमधून, म्हणून मी आज 1 किलो प्रमाणामध्ये हे चिकन शिजवून घेतलेलं आहे आणि पाणी भरपूर निघालेलं आहे अळणी पाणी. आणि अळणी पाण्याला मी कांदा परतून आणि हळद मीठ घालून हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. आता यामधील आपण सर्व चिकन काढून घेऊया. तर या अळणी पाण्यामध्येच आपण भात शिजवून घेणार आहोत. तर भात कोणता वापरायचा, तर आपल्याला एकदम गिचका बनवायचा आहे अळणी भात. तर अळणी भातासाठी आपल्याला चिकन इथे काढून घेतलेलं आहे आणि हा स्टॉक तयार आहे आपला. तर आता काय करायचं आहे, आपण जे पीस काढून ठेवलेले होते तर यामधील पीस जे बिना हाडाचे असतात ते आपण पीस घेणार आहोत आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत पिसांचे. ज्या पीसमध्ये हाडे असतात ते पीस आपल्याला घ्यायचे नाहीत, असे पोकळ असेल तेच आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर इंद्रायणी तांदूळ आपण इथे वापरणार आहोत अळणी भात करण्यासाठी. तर इंद्रायणी भात हा चिकट होतो आणि एकदम गिचका होतो, तर तशाच पद्धतीचा आपल्याला आज अळणी भात बनवायचा आहे. तर इथे हे पीस कट करून झालेले आहेत, तुकडे केलेले आहेत. एक वाटी भरून मी इथे चिकनचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण चिकन अळणी भात बनवायला सुरुवात करूया. तर आता जे राहिलेलं चिकन होतं ते त्याचा मी रस्सा नंतर बनवणार आहे. तर इकडे आपली कढई छान गरम झालेली आहे. तर इथे मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे आणि 2 ते 3 तेजपत्ता आणि 1 दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, 2-4 लवंगा आणि मिरी घातलेली आहे. आता हे छान परतून घेऊया आणि कांदा घालूया. तर 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते इथे मी परतून घेते.
कांदा थोडासा परतला की आपण यामध्ये घालूया अद्रक लसूणची पेस्ट. तर आता अद्रक लसूणची पेस्ट छान भाजली की यामध्ये आपण घालणार आहोत चिकनचे पीस. तर छोटे छोटे चिकनचे पीस केलेले आहेत ते छान परतून घेऊया. एक अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहेत, खूप काही वेळ नाही लागणार परतायला. तर हळद घालूया. तर इथे मी हळद 1 चमचा घातलेली आहे. छान परतून सर्व झालं की यामध्ये आपण आता तांदूळ घालूया. तर हा इंद्रायणी तांदूळ आहे. तर इंद्रायणी तांदूळ मी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला होता. तर हा तांदूळ आता घालूया आणि तांदूळ घातल्यानंतर छान परतून घ्यायचा आहे कांदा आणि मसाल्यासोबत. तर खूप काही इथे मी मसाले घातलेले नाहीत, तर याच पद्धतीने हा भात बनवला जातो. तर चिकनच्या स्टॉकमध्येच आपण हा भात बनवणार आहोत. तर आता आपण जे चिकनचं पाणी काढलेलं होतं ते घालूया. तर 8 ते 9 वाटे आहे पाणी आहे. तर पूर्ण पाणी मी इथे घालणार आहे. तर वरून पाणी आपल्याला दुसरं घालायचं नाही आहे, त्याच चिकनच्या पाण्यामध्ये आपण भात शिजवून घेणार आहोत. जर पाणी दुसरं घातलं तर चव बदलेल, आपली टेस्ट तशी लागणार नाही अळणी भाताची. नंतर मी इथे वरून मीठ घालणार आहे. तर मीठ बघूनच घालावे, कारण की चिकन शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं. तर हा भात आता आपण शिजत ठेवूया. तर उकळी आलेली आहे. तर वरती झाकण ठेवून आपण आता मीडियम गॅसवरती हा भात शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, एकदम स्लो ठेवायची नाही किंवा एकदम हाय ठेवायची नाही. तर आता आपण बघूया भात शिजला आहे का. तर भात शिजवताना एक लक्षात घ्या, भात आपल्याला जास्त ड्राय बनवायचं नाही, अशा पद्धतीनेच बनवायचा आहे. तर हा भात आपला शिजलेला आहे. तर वरती असा स्टॉक थोडासा राहिला पाहिजे, पिवळं पाणी राहिलं पाहिजे, कारण की आपल्याला एकदम सरसरीत असा भात बनवायचा आहे, असा रबरबीत. कारण की जास्त ड्राय जर भात बनवला, पाणी थोडंसं नाही ठेवलं तर टेस्ट तशी येणार नाही अळणी भाताची. तर वरतून मी कोथिंबीर घालत आहे. तर तयार आहे आपला मस्त चिकनचा अळणी भात. जसा हॉटेलमध्ये भेटतो तसाच मी बनवलेला आहे. तर आपण जेव्हा खातेवेळी हा भात तोपर्यंत थंड होतो, म्हणून आपल्याला बनवतानाच आपल्याला थोडासा असा रसभरीत बनवायचा आहे. तर इथे आता मी तडका देणार आहे वरतून तुपाचा. तर तूप इथे घातलेला आहे मी 4 चमचे आणि जिरे घालत आहे 1 चमचा. तर जिरेची फोडणी वरतून मी देणार आहे तडका. तर खूप छान फ्लेवर येतो अळणी भाताला अशी जिराचा तडका दिल्यानंतर. तर आता आपण हा तडका भातावरती घालूया आणि हे मिक्स करून घेऊया आणि पटकन आपल्याला वरती झाकण ठेवायचं आहे, वरतून थोडीशी कोथिंबीर घालून.
एका डिशमध्ये आपण आता हा भात सर्व करूया. तर बघू शकता तुम्ही भाताचा थिकनेस कसा झालेला आहे. तर असाच आणि याच पद्धतीने आपल्याला हा भात बनवायचा आहे अळणी भात. तर वरतून कोथिंबीरने गार्निशिंग करूया. तर तयार आहे आपला मस्त असा गरमागरम हॉटेल स्टाईल अळणी भात, चिकनचा अळणी भात. अतिशय टेस्टी मस्त असा झालेला आहे. चिकनचे पीस पण मस्त दिसत आहेत वरतून. तर खूप सोपी पद्धत वापरून हा मी भात बनवलेला आहे आणि हॉटेलमध्ये पण अशाच पद्धतीने बनवतात, खूप काही अवघड नाही. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने घरी नक्की ट्राय करा. खूप सोपी पद्धत वापरून हा बनवलेला आहे भात. खूप साहित्य लागत नाही, अगदी झटपट हा बनला जातो. तर चिकनचा स्टॉक जास्त बनवायचा तरच आपला हा भात अशा पद्धतीने बनला जातो. चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.